बहिरम जर म्हटलं तर बहिरमले जे जे खायची आणि प्याची लय म्हणजे लय सय सय काम असते. मी लय खेप येत असतो. तर बहिरमा थंडीची यात्रा आता या वीस तारखेपासून चालू होणार आहे. ऐतिहासिक असणाऱ्या बहिरमच्या यात्रेचा संदर्भ किती जुना आहे काय माहित बाबा. निरा बहिरमची जत्रा जर म्हटली तर एक महिना चालणारी गावगाड्याची आमची जत्रा म्हणजे बहिरमची जत्रा. बहिरमात जुन्या काळात पाण्याच्या स्रोतासाठी की नाही या मनकरणा हे जे आहेत ना, हे तुम्हाला दिसून राहिली, याला म्हणतात मनकरणा. मनकरणा म्हणजे याच्यातून की नाही जे पाणी निघे की नाही हे प्यासाठी या ठिकाणी रोडगे विडगे दुरून दुरून लोक येतात हो. कार्यक्रम लहान मोठे कार्यक्रम लय होत जात. कसे पहिले कसे बैलगाडीने यायला लागत जाय, शेकडीने यायला लागत जाय, घोडागाडीने यायला लागत जाय. तर याची कंडिशन बारा राजो निरा बेसरमचे झाडच वाढले ना, पुरी बेसरमची घेतली आहे जिल्हा परिषदनं. लाखो रुपये दरवर्षी या ठिकाणी जत्रेच्या नावाखाली लोक येऊन पैसे वसूल करते. काय करत असेल, दोन चार बिल्डिंगाला कलर मारते आणि काय करते आणि काय नाही, या पुऱ्या पैशाचा काय खजाना वाजवतात. ऐतिहासिक असणारी आमच्या मनकर्णीची या कंडिशन पहा बा. असा जीव दुखलो माया, मी तुम्हाला काय सांगू भाऊ बाबा, बेकार. हा हे पहा, हे पहा गोटा पहा ना, हा हा गोटा पहा. काय राजू काय बांधकाम केला इथं, पुरं बांधकाम केलं हो, एकदम चांगलं बांधकाम. जुन्या काळात की बहुतेक मला त्यात खरब मिश्रित लोक असे आपले चाकू गिकू या ठिकाणी कापायले, हिवे काही जे कापकूप करत काम पडते याच्यासाठी उपयोग करत. पण या मनकर्णीची जर तुम्ही एक दक्षिण पूर्व जर भीत पाहिली की नाही, पडली हो पुरी, या पुरी पडली ना, पुरी पडली. या मनकर्णीची इतकी खराब कंडिशन होऊन बसली आहे. मा असं मन मरीत मी जरासं मला जुन्या पुराण्या गोष्टी पाहायची म्हणली आवड. हे मी म्हटलं राजू हो बरोबर नाही ना. साऱ्यात पहिले दोषी जर कोणी असेल तर हे जिल्हा परिषद. हे जिल्हा परिषद की नाही दरवर्षी दहा हजार वीस हजार एवढ्या जागा घेऊ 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 लोक विकते. पण हे ना हे एवढा एवढाच मॅटर जर एखाद्या पुरातत्व विभागाला दिलं असतं, एखादी भीत जर बांधून घेतली असती, मस्त पायऱ्या गिऱ्या काढल्या असत्या, तो लोकले की नाही या ठिकाणचं पाणी उपयोगात आलं असतं. जुन्या काळात याच पाण्यानं बा हे एक ते तिकडची आणि तिकडची याच पाण्यानं लोक स्वयंपाक करत नाही या ठिकाणचा. पण याची एक कंडिशन पाहिली. आणि तुम्ही या जर बाजून पाहत असाल तर हे जे लोक आहेत की नाही, हे खास पायासाठी बहिरमचे दरवर्षी बहिरमभाऊ म्हणजे आमच्या इकडच्या लय त्यांचा कुळदैवत की बा पोरग झालं पोरगी झाली बा त्याचे म्हणजे ते डोसक्याचे केस काढत नाहीत का काय म्हणतात त्याला, जावळं. हे बा जावळे गिवळे काढायचा कार्यक्रम बहिरम बुवा वर एक जो आहे तो एक काशी तलाव आहे, तिकडच्या बांधे बाजूला भांडे तलाव आहे. तर हे काही लोक आहेत यायचं या या मनकरणीबद्दल कोणत्या आठवणी आहेत ते त्याच्यावर आपण ऐकू. या ठिकाणी मला म्हणजे लांडे सर भेटले. लांडे सर, असा जीव तुटला राजीव हे पाहून बा, एवढी मोठी ऐतिहासिक बहिरमच्या ठिकाणचं हे ऐतिहासिक मनकरणा वाता हात झाली हो, पुरा सत्यानाश झाला ना. सांगा तुमची काय महिमा आहे, सांगा बुवा जरासं मला.
भाऊ, मी चंद्रशेखर लांडे.
हा.
हं? मी वयाच्या चार पाच वर्षापासून बाहेर मला नेहमी येतो, लहानपणापासून.
मग लहानपणापासून? हा.
हा, परंतु आज हे दुर्दशा पाहिली, हा शेकडो रुपयाचं इथं जिल्हा परिषदला उत्पन्न भेटते आणि जिल्हा परिषद सर्व पदाधिकारी आणि इथं जो निधी ग्रँट करायला पाहिजे तो तर करतच नाही आणि केला तर तो कामी लागत नाही.
हा हा हम्म हा हा
आणि इथल्या व्यापाऱ्यापासून मोठ्या प्रमाणात महसूल सुद्धा गोळा करते.
हो, जत्रेच्या वेळेस जागेचा.
परंतु हो, आणि आज हे दुरावस्था पाहिली, आज पाच वर्षापासून आज पन्नाशीच्या वर गेलो साठीपर्यंत या पाण्याला इतकं महत्व आहे भाऊ.
हा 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 हो हा वांग वांग्याची भाजी राहते हो.
इच्छे रोडगे, इच्छा पाण्याची हंडी, वांग्याची भाजी सुद्धा, हा त्याचा स्वाद सर्वत्र दरवळते आणि पुऱ्या महाराष्ट्रातून लोक इथं येतात एका श्रद्धेपोटी, आस्थेपोटी बहिरमबाबाच्या.
अरे हा हा हा
परंतु दिवसेंदिवस इथं आल्यावर त्यांचा मनोभंग होऊन राहिला.
हा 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 हो
इथल्या पाण्याची चव, दगडात पाणी असते, इथं तीन मनकरणं आहेत, परंतु नेहमी अशा भकास पडलेल्या असतात.
हा
आता हा न्याय कोणाकडे मागायचा?
हा
त्यानंतर जिल्हा परिषदला मोठ्या प्रमाणात इथचा फंड मिळते, तरी पण इतकं दुर्लक्ष का?
हा
याच्याकडे निश्चितच कोणी लक्ष द्यावं.
बबलू भाऊ अध्यक्ष होते ना.
बबलू सुद्धा अध्यक्ष होते, जवळचा नाही, परंतु लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्राला निदान इतकं दुर्लक्षित करून चालणार नाही.
हम्म हम्म
या पाण्याचं महत्व, या मनकरण्या शंभर वर्षापूर्वीच्या आहेत, यांची डागडुगी, याच्याकडे प्रशासनानं, शासनानं, जिल्हा परिषदेनं लक्ष देणं गरजेचं आहे मला वाटते भाऊ.
हम्म
हं? अशी यात्रा महाराष्ट्रात इतक्या मोठ्या संख्येने कुठंच नाही.
नाही ना बापा, अरे खरंच ना, तुम्ही पाहा ना या ठिकाणी आपण पहा आता घरी खाया प्यायला काही कमी आहे का? आपण बहिरमच्या जत्रेत जर चला रोड घ्यात म्हटलं तर राजू कामधंदे सोडून येत ना आपण. हा
बरोबर आहे ना? नातेवाईक येतात पूर्ण विदर्भातले, अख्ख्या महाराष्ट्रातले दोस्त मित्र जावळे काढतात लोक.
राहते.
हा
हा एक मानलेलं देवस्थान आहे, याची दुरवस्था खूप आहे.
हा
नुसतं हंडीन मटण हा इथला उद्देश नाही आहे ना, तो झाला दुय्यम.
हा ऐतिहासिक महात्म्य.
परंतु महत्वाचं ऐतिहासिक जे महत्व आहे ते असं अबाधित राहायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हा
त्याकरता जिल्हा परिषद लक्ष घालावं इतकी हात जोडून विनंती आहे.
तुमचं काय म्हणणं आहे काका? आपा लांडे काका तर बुवा एकदम त्यानं पुरी म्हणजे पुरंच काढलं जिल्हा परिषदचं. सांगा जराशा जुन्या काळातल्या आठवणी सांगा आणि आज हे दुरावस्था पाहिली राजूर बेसरमचे झाडच वाढले ना त्यात.
मी मी संजय मेहरे, अचलपूर. मी या तुम्हाला मनकर्णाबद्दल सांगत आहे. ही मनकर्णा फार जुन्या काळापासून आहे. म्हणजे जुने जेव्हापासून यात्रा होती त्या म्हणजे बहिरंबाचं मंदिर आहे त्या तेव्हा तर नव्हती म्हणा, त्यानंतरही बांधण्यात आलेली आहे.
हा हा
पण ही ही जी जागा आहे ही जिल्हा परिषद अखत्यारीत येते.
हम्म
या यात्रेकरता जिल्हा परिषदेनेच महत्वाचं लक्ष देण्यात यावं, कारण की जिल्हा परिषद इथला हरास करते, इथून लाखो रुपयाचा फंड करते आणि या यात्रेमध्ये काहीच सुविधा देत नाही.
हम्म हा हा हा
त्यामुळे माझं असं मत आहे का जिल्हा परिषदने या या तलावाकडे लक्ष देऊन याला या- याची दु- दुरुस्ती करण्यात यावी.
हे या बाजूनं मी आपलं कसं आहे Gavran ninety इकडे जर म्हटलं तर आपल्या गावखेड्यातले लोक आहेत सारे, आता कोल्ह्याचे आमचे काकड्याचे हे पाहणार राजू बाबा कसं आहे ते हांडी आहे आणि ते जत्रा आहे, ते जत्रे सोडा ऐतिहासिक महत्व आहे बहिरमच्या आपल्या या ठिकाणचं. काय निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम मन मन असं खयखय जाईल हो.
मी लहानपणी लहानपणापासून आम्ही इथे येत होतो, लहानपणापासून आम्ही पाहतो आहे या मनकर्णेला भरपूर असं पाणी होतं.
तुम्हाला काय सांगू,
याच पाण्याचा उपयोग पूर्ण यात्रेकरू करत होते. या पाण्यावरती <clears throat> सर्व यात्रा चालवते. ते आज या देश या मनकर्णेमध्ये बेश्रम वाढली आहे. त्या मनकर्णेची किती मोठी दुर्दशा झाली आहे. याकडे कोणत्याही राजकारण्याचं किंवा जिल्हा परिषदेचं कोण्याही पदाधिकाऱ्याचं लक्ष नाही आहे. याच्याकडे त्यांनी आवर्जून लक्ष द्यावं, याचं पुनर्वसन करावं, याचं डागडुगी करून पुनर् याला पुनर्जीवित करावं.
तर माझ्यासोबत सुप्रसिद्ध आपल्या तालुक्यातल्या शिक्षिका मॅडम आमच्या शारदा मॅडम आहेत. लय जणांना शिकवलं असेल मॅडम न बाबा, असं मन जाईल हे पाहून. आणि तुम्ही तर बाबा इकडच्या जा, लेकबा इकडच्या, सासरवाडी इकडच्या, लय आठवण आहे तुमच्या तर.
खरंच आहे. माझ्या बालपणातली मी गोष्ट सांगते तुम्हाला की मी लहानपणी करजगावरून या यात्रेसाठी स्पेशल यायची आणि मनकर्णा विहीर कोणती आहे हे पहिले बघायची, कारण या मनकर्ण्याचं महत्व इतकं होतं. पण आता तिला पाहिल्यानंतर त्यात बेसमचे झाडं काय काय वाढलं असं. आणि ही विहीर, विहिरीची भिंत पहा तुम्ही एका साईडनं पूर्ण अशी दगडाची आहे आणि ऐतिहासिक विहीर आहे. मोठे दगड असतात ना, त्या लेण्या वगैरे लावतात, त्याचप्रमाणे ते ऐतिहासिक विहीर असून आता तिची एक भिंत तर पूर्ण खचलेलीच आहे, पण बेशरमची झाडं वगैरे सगळे वाढलेले आहे. पण या याची दखल जिल्हा परिषदनं घ्यावी असं मला असं वाटते, कारण ही ऐतिहासिक विहीर अजूनही त्याचं महत्व गेलेलं नाही आहे. तिला स्वच्छ करण्याचं काम हे आपल्याकडे आहे, म्हणून आपणच जिल्हा परिषदनं त्याच्याकडे लक्ष द्यावं.
ऐतिहासिक बहिरमातली मी ऐतिहासिक तुम्हाला मनकर्ण दाखवली. अशा तीन मनकर्ण आहेत, त्यातल्या दोन आहेत बऱ्यापैकी आहेत, पण याचा उपयोग म्हटलं भाऊ जत्रा झाली की निरा कचरा टाकायला होते. समोर जराशी फेम घेऊन दाखव अंदरचं. निरा जत्रा झाली की याची कचरा कुंडी म्हणून उपयोग होते आहे. तर प्रशासनानं या लवकरात लवकर मनकर्ण्याचं जे आहे या मनकर्णेचा चेहरा मोहरा बदला. आता तुमचा टाइम लय कमी राहिला, हे जाऊ द्या, या वर्षी चोवीसचं जाऊ द्या, पण येणाऱ्या पंचवीसचं सव्वीसच्या मनकर्णीची स्थिती हे पालटलेली दिसली पाहिजे. नाही बाबा, हे तुम्ही फक्त जत्रेच्या नावाने या ठिकाणी महसूल काही गोळा करू नका जिल्हा परिषदवाले. आणि लोक जे येतील ना, तर महा मला असं वाटते की ऐतिहासिक बहिरमजी ऐतिहासिक मनकर्णा टिकली पाहिजे आणि येणाऱ्या पिढी पाहायला भेटली पाहिजे. अरे बा, या ठिकाणच्या पाण्याचं महत्व सांग तुम्हाला मी. आता नॉनव्हेज घालायला माहित आहे, नॉनव्हेजची भाजी शिजवायला एक घंटा लागते. या ठिकाणचं भैरव ज्या मनकर्ण्याचं पाणी घ्या तुम्ही, अर्ध्या घंट्यात तुमची भाजी शिजते आणि त्या चव तर चव जशी आहे तशी राहते. ऐतिहासिक आणि अरे औषधी पाणी आहे हो या ठिकाणचं, लोक आंघोळा करण्यासाठी नेतात पाणी. हे कंडिशन तुम्हाला मी दाखवली. पहा तुम्हाला काय वाटतं, पण जिल्हा परिषदेचे डोळे उघडले पाहिजेत, नाही तर जिल्हा परिषद भोकणे झाले का हे पाना कंडिशन पाहिजे. असा जीव तुटला मा, तुम्हाला मी काय सांगू.